नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज पेडगाव फाटी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटी मैदानामध्ये अनेक रथी महारथी आले आहेत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासुर, बलमा, अर्जुन व पिस्टन नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहेत ते. तर मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा नवम हिंदकेसरी बकासूर व संभा सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका ओगलेवाडीकरांचा तेजा व बापूशेठ आंबेकर वडके यांचा अर्जुन सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका सातारा एक्सप्रेस बलमा व मुळशीचा सर्जा सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहेत. आपल्या सर्वांचा लाडका पिंटू शेठ मोडक वडके यांचा सुंदर उर्फ कॉकटेल व पिस्टन सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मंडळी, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.